नामानं, चित्त शुद्ध होईल ध्यानाने आणि धन शुद्ध होईल दानाने. दान करत जा, दान करत जा, दानाने लक्ष्मी दुप्पट होते. 24 वर्ष या कामगार मंडळीने हे लावून धरलं, याच्यापेक्षा काय असं. आणि आपण तर देवाकडे ही प्रार्थना करणार आहे का ज्यांचं आहे तोपर्यंत चालू दे. आणि जिथं नैतिकता आहे, जिथं नीती आहे, तिथं देव ते चालून घेतोच.
ठेवणार
घेणार, देव चालून घेतो. आपल्या इथं काय, आपल्याकडे गावात एखाद्या मंदिर बांधायचं ठरलं ना, देव एखाद्या व्यक्तीला पुढे करीत असतो, त्याच्यामुळे देऊळ होतं असं नाही. देव त्याचं निमित्त करतो आणि मंदिर पुढे करून घेतो.
आपणच
देवाचं काम असं आहे, ते काय देव करीत नाही, आपण ते करून घेत असतो. काय माणसं म्हणता माझंच वाईट का झालं? हा नशिबाचा भाग नाही. सगळे लोक लक्ष्मीच्या मंदिरात आहे, पण तिच्या शेजारी अलक्ष्मीचं मंदिर आहे. अलक्ष्मीचं सगळी रांग लागली लक्ष्मीच्या मंदिरात. अलक्ष्मीच्या मंदिरात पाय द्यायला कोणची जागा नाही, कुणी जाईनच तिथं, उघडं देऊळ. एक म्हणलं ह्याच देवी पुढे गिराईक का नाही, म्हणून तो तिच्याकडे गेला. देवी प्रसन्न झाली, बोल भक्ता, रांग लागली तिकडं, माझ्याकडे कोणीच येईना इकडं. हा म्हणला भक्त माझी एकच इच्छा आहे, 7 पिढ्या तुझी माझ्यावर कृपा होऊ दे. कृपा होऊ दे म्हणजे लक्ष्मी मिळाली ना त्याला आयती. मला गोष्ट नाही सांगायची, मला काय सांगायचंय, जिथं भाव आहे तिथं देव आहे. महिला मंडळ, तुमची सासू मेली, तुम्ही म्हणाल चांगली बातमी आली, मेली, पोरगी रडती सुन रडती, दोन्ही सारख्या रडत आहे का? लबाड बोलायचं नाही. सून रडते सुटले म्हणून, आणि मुलगी रडते मला आई. पूर्वी मुलीचं लग्न झालं का पोरगी लग्नामध्ये दीड दीड तास रडायचा कार्यक्रम चालायचा, लय बोंबलायची लोक लग्नात. आता नवरी रडत बिडत नाही काय, आता नवरी नवी राहिलीच नाही ना. आता 10 लग्नांमधले 7 लग्न जुने आहेत,
परस्पर
फक्त मांडवात आणून करायचे नाही तर ते कॉलेजला असल्यापासूनच व्हायला असत. ते लग्नाला तर आशीर्वाद द्यायचा सुद्धा भ्या वाटत, काय करावं आणि काय नाही. कारण पूर्वी असा नियम होता पूर्वी, मुलीचं लग्न बाप जमवायचा आणि ज्या घरात बाप देईल त्या घरात मुलीनं नांदायचं, असा नियम होता. तो नियम आता बदलला. आता पुरीचं लग्नच बापाला व्हॉट्सअपला माहीत झालं, गुड्डी गेली काय, आता काय झालंय महाराज, घरादारांमध्ये नामापासून माणसं दूर गेलीत आणि झटका हरिपाठासारखा झालाय. नामासी विन्मुख तो नर पापिया. माणसं भजनापासून दूर गेल्यामुळं माणसं विकाराच्या अधीन झाली आणि मर्यादा संपली. मर्यादा संपली. शाळेतून मुलगी जर आली तर आई नऊवार साडीतली होती बिचारी साधी, पण ती पुरीला म्हणायची इकडे ये ग, का ग उशिरा आली तू? पोरगी म्हणायची आई ग आई बरोबर आहे, थोबाड फुडीन, काल झाडाची सावली इथं होती. आईला घड्याळ नव्हतं पण झाडाच्या सावलीवर मुलीची शाळा होती. त्यावेळेस मुली शिस्तीत शाळेत येत होत्या. आज रविवारी मुलगी शाळेत जाते, दप्तर घरी आहे आणि पोरगी शाळेत आहे. मग हा जादा तास भरतो कुठं बुवा? आणि सध्या काय झालंय, विकारी माणसं फक्त तात्विक विचार करतात. तुम्ही एक साधी गोष्ट पहा, 2-4 महिन्यापासून एक बातमी येत असते पेपरला, काही अल्पवयीन मुलीला फसवली, अल्पवयीन मुलीला फसवली, अल्पवयीन मुलीला फसवली. आता त्या पोरीचं वय असतं 15 वर्षी, ती बारीक टोणगी आहे का? तुम्ही सगळे लोक आरोप कोणावर करता? पोरावर. शिक्षा कोणाला देता तुम्ही? पोराला. त्याचं प्रायश्चित्त कोणाला देता? जरा डोके खाजवा, कोणाला देता? पोराला. पोरीचा दोष नाही का त्याच्या? त्या पोराची त्या पोरीनं पोरानं टिंगल केल्यावर तिनं जर त्याच्या कानपटीत ठेवून दिली असती तो कावळा शिवेपर्यंत परत पोरीच्या नाहीत लागला नसता. त्याला आधार कोणाचा आहे? याला मुलगी जबाबदार आहे ना. ग बाई, तुला मोबाईल त्याच्याकडून घ्यायला गोड लागलं, त्यानं रिचार्ज मारलेलं गोड लागलं, त्याच्या गाडीवर तोंड बांधून हिंडायला गोड लागलं, मग आता का भुकती तू? याला मुलगा दोषी असं नाही, जेवढे पोराचे फटके दिले तेवढे हिच्या द्यायला पाहिजे. हिला समजत नाही का? आणि हिला सगळं खतपाणी तिच्या आईचं आहे. आईला माहित नाही का तुझ्या मुलीकडे 10,000चा मोबाईल कुठून आला? बधीर आहेत का तुम्ही? समजत नाही का तुम्हाला? आपल्या मुलीच्या पर्समध्ये 2-2 हजाराच्या नोट आहेत. आपली मुलगी रविवारी शाळेत जाते, 3-3 सिम आहेत त्याच्या मोबाईल, तिच्या मोबाईलमध्ये, तिच्या ब्युटी पार्लरचा मेकअपचा खर्च किती आहे, आपली पोरगी कशी वागते, तिची आई कुठं पारायणाला बसली का? समजा कोणती बाई माया पुढे बसलेली आहे कीर्तनात का तुझी पोरगी प्रेमात पडली तुला माहित नाही? बोट वर कर बरं, सत्कार करतो मी, माहित नाही तुला? जाऊ दे, आजचं पाकिट देतो तुला मी, सांग करते का नाही? माहित नाही का आपली पोरगी आरशा पुढे पाहते, 2-3 वेळा भांग पाडते, आठवड्यातून एकदा ब्युटी पार्लरला जाते, मग तुझ्या पुढलं काय पांडुरंगाचा साक्षात्कार हो राहिला का? तिची वैकुंठ गमनाची तयारी झाली. माणसं पॉझिटिव्ह विचार करतात महाराज, दोन्ही बाजूने केला पाहिजे, निगेटिव्ह अधिक
पॉझिटिव्ह.
आणि तसं माणसं करत नाही. याला एकच कारण, दबाव नावाची गोष्ट संपली. एवढे माणसं मोकळ्या मनानं अन्नदान घालून एवढा मोठा कार्यक्रम करतात, देव त्यांचं कल्याण करणारच ना.
आणि त्यातल्या त्यात ह्या वर्षाची पौर्णिमा आहे आज. महिला मंडळ पटकन उत्तर द्या. पौर्णिमा सांगतो एका मिनिटात. आजची पौर्णिमा शाकंभरी पौर्णिमा आहे. बोला पटकन, महिन्याचे दिवस किती? तुमचा काय संबंध? दिवस किती महिन्याचे? आजारी तुम्ही? बोला पटकन किती? 30. तिचा अर्धा भाग किती?
15.
15. पहिल्या भागाला म्हणतात शुद्ध, दुसऱ्या भागाला म्हणतात वद्य. मग वर्षाला शुद्ध किती?
6.
50% आरक्षण. आणि ते म्हणतात वर्षाला शुद्ध 6 आहे. अहो वर्षाला शुद्ध 12, महिने किती आहेत? 12. मग शुद्ध किती येतील? 12. मग वद्य किती येतील? 12. मग शुद्धला येते ती पौर्णिमा आणि वद्यला येते ती आमुषा. मग वर्षाला पौर्णिमा किती? 12. ऐका, 12च्या 12 पौर्णिमा एका मिनिटात. पहिली पौर्णिमा हनुमान जयंती, नीट आहे का? पहिली पौर्णिमा हनुमान जयंती, दुसरी पौर्णिमा बुद्ध पौर्णिमा, तिसरी पौर्णिमा वट पौर्णिमा, चौथी पौर्णिमा गुरु पौर्णिमा, पाचवी पौर्णिमा नारायणी पौर्णिमा, सहावी पौर्णिमा भागवत पौर्णिमा, सातवी पौर्णिमा कोजागिरी पौर्णिमा, आठवी पौर्णिमा त्रिपुरारी पौर्णिमा, नववी पौर्णिमा दत्त जयंती, दहावी पौर्णिमा शाकंभरी पौर्णिमा, 11वी पौर्णिमा माघ पौर्णिमा, 12वी पौर्णिमा होळी. संपल्या ना पौर्णिमा 12. पाहता काय माझं? 12 पौर्णिमा. मग आमुष्या किती? 12. त्यातल्या 4 सणाच्या आहेत. एका आमुष्याला शनिवाराचा जन्म आहे, एका आमुष्याला शनिवाराचा जन्म आहे, एका आमुष्याला लक्ष्मी पूजन आहे, एका आमुष्याला बैल पूजन आहे आणि एका आमुष्याला पठ्ठ्या प्यालाच पाहिजे. गटार आमुषा is very big festival of petars and बेवडा. हा, आता पौर्णिमा किती झाल्या? बॉम्बाला सगळं 12. आमुष्या किती झाल्या? 12. मग प्रतिपदा किती होती? मग अहो प्रतिपदा 24 होती ना. पहिल्या 12 आणि दुसऱ्या 12, शुद्धच्या 12 24. 24 मधल्या सणाच्या 2 आहेत, एक बलिप्रतिपदा आणि एक गुढीपाडवा. द्वितीय 24, सणाच्या 3, धर्मनाथ 20, तुकाराम 20, धर्मनाथ 20, तुकाराम 20, भाऊबीज. तृतीया 24, सणाच्या 2, अक्षय तृतीया, हरतालिका. चतुर्थ्या 24, मंगळवारी आली तर अंगारकी, नाही तर चतुर्थ्या. पंचम्या 5, 24 आहेत पण सणाच्या 5. रंगपंचमी, नागपंचमी, वसंत पंचमी, ललित पंचमी, पांडव पंचमी. षष्ठ्या 3, नाथषष्ठी, श्रिया षष्ठी, चंपा षष्ठी. सप्तम्या 1, रथसप्तमी. अष्टम्या 3, कालाष्टमी, दुर्गाष्टमी, कृष्णाष्टमी. नवम्या 3, अविद्वा नवमी, महानवमी, रामनवमी. दसम्या 2, दसरा, माघशुद्ध दशमी. एकादशी 24 पवित्र, द्वादशी 24 पवित्र, त्रयोदशी 1 धनत्रयोदशी, चतुर्दशी 3 नरक चतुर्दशी, वैकुंठ चतुर्दशी, अनंत चतुर्दशी, पौर्णिमा 12, अमावस्या 12. संपलं वर्षाचं पंचांग. द्या 60-60 रुपये.
बामणाला सुद्धा सुधारायचं नाही एवढं पंचांग. मी पंचांग भविष्य असं टपक्यात सांगणार, टपक्यात असं समोरच्या माणसाला पाहून लगेच सांग, बाई इथं 2-3 दिवशी येणार आहे, एका मिनिटात सांगणार. म्हणजे उगाच भांडणाचा मूळ नको, नाही तर असं लगेच नजरेत सांगणार. हा, असं पटकन सांगणार. एका असं नजरेत जरी टाकलं तरी हे बाई इंग्लिश मिडियमला आहे, इंग्लिश मिडियम मराठी मिडियमला, दुसरीला का तिसरीला आहे, पटकन असं नजरेतून सांगणार. उगाच वाहत नको. पौर्णिमा झाल्या 12, अमुष्य झाल्या 12, बचत गटाच्या बाया, महिला आघाडीच्या बाया, कॉलेजचे पोरं, दारुडे बिरुडे बिवडे बिवडे जुगारे बिगारे. उद्या कोणी म्हणाय नको मा नाव नाही घेतलं कीर्तनाला जाऊन. सगळ्या मंडळीला धन्यवाद आणि कीर्तनाला सुरुवात. मग तुम्ही म्हणाला आतापर्यंत चाललं काय होतं? आतापर्यंत तीनच गोष्टी क्लिअर करून द्यायला तुम्हाला. ज्ञानच देव आहे, देवच ज्ञान आहे, देव आहे, फायनल झालं. आणि त्या पूजेचा नियम 24 वर्षाचा आहे, हा 24 वर्षाचा आहे, हा असाच चालत राहू ईश्वरचरणी प्रार्थना. आणि अशासाठी नामदेवराया देवासमोर नियम करतात. मुद्द्याला सुरुवात. नियमाचे 3 प्रकार आहेत, कायिक नियम, वाचिक नियम, मानसिक नियम. तपाचे 3 प्रकार आहेत, कायिक तप, वाचिक तप, मानसिक तप. नीट आहे का बरं? तपाचे प्रकार 3, कायिक तप, वाचिक तप, मानसिक तप. तपाचे 3 प्रकार, तपाचे 3 प्रकार, नियमाचे सुद्धा 3 प्रकार, कायिक नियम, वाचिक नियम, मानसिक नियम. तपाचे 3 प्रकार आहेत, आधिदैविक, आधिभौतिक, आध्यात्मिक. ताप झाले 3, नियम झाले 3. आता पुन्हा ऐका बरं का, नियम झाले 3. प्रारब्धाचे सुद्धा 3 प्रकार आहेत, उत्तम, मध्यम, कनिष्ठ. उत्तम त्याला 18व्या अध्यायात अशी ओवी आहे, इष्ट अनिष्ट इष्ट इष्ट, उत्तम मध्यम कनिष्ठ. आणि त्याला 14व्या अध्यायात अशी ओवी आहे, रजतम सत्व प्रकृती जाण, सत्व ते उत्तम, रज ते मध्यम. म्हणजे रजगुण, तमगुण, सत्वगुण. नियमाचे प्रकार 3. हा नियम, तू शाळेत जाते का? कितीला आहे तू? 10वीला आहे का? 6वीला आहे? सेमीला आहे तू? हा, मराठी मिडियमला आहे. 6वीला आहे तू? 6वीला आहे म्हणजे थोडं तू अवघड होईल, अवघड प्रश्न तुला नाही समजायचा, पटकन समजेल तुला, जेवढं समजेल तेवढं. दिशा किती का? 4, मुख्य 4, उप 4, बरोबर आहे. आता 2 राहिल्या. दिशा एकूण 10 आहे. पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर, ईशान्य, आग्नेय, वायव्य, नैऋत्य, अप अँड डाऊन, खाली आणि वर. एकूण दिशा किती झाल्या? 10. मानेपासून वर इंद्रिय 5 आणि मानेपासून खाली 5, 5 आणि 5 10. आणि या 10च इंद्रियांनी नियम करायचा. आणि नियम असा काही नाही करायचा. भाकरी खात नाही, सफरचंद खातो, चहा पित नाही, दूध आणतो, बायको करीत नाही, टिकटॉक पाहतो. हा नियम नाही करायचा. मग नियम काय करायचा? काय करायचा? नामदेवराया देवाला म्हणले.